तर आत्ता मी घरून निघलो आहे. मी जाणार मामाच्या गावला. मी आणि माझ्यासोबत एक जण माझा साळूभाऊ आहे. मी नांदेपेऱ्यावरून घेणार त्यांना आणि आम्ही दोघेही जाणार तिथं. मी आत्ता आमच्या साडूभाऊच्या घरी पोहोचलो, जाणार वडकेश्वरला. तर आत्ता आम्ही साडूभाऊच्या घरून नांदेपेऱ्यावरून निघलो आहे जाण्यासाठी आणि रोडने आहे आम्ही. तर रस्त्याने हे जंगल पडतं. शॉर्टकटच्या प्रयत्नात आमचा रस्ता खराब निघाला आणि आम्ही आता या रस्त्याने जात आहे. रस्ता पहा तुम्ही, शॉर्टकटच्या प्रयत्नामध्ये आमचा रस्ता खराब निघाला. उन्हाळा आहे तर रस्ता चांगला असेल, पण रस्ता खराब निघाला तरी आता जावंच लागणार आणि आता आम्ही जात आहे. तर शॉर्टकटच्या प्रयत्नात आमचा कच्चा रस्ता संपला आणि मेन रोडनं लागलेलो आहे आम्ही. तर आता यवतमाळ जिल्हा संपत आहे आपण आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये इंटर होत आहे. ही वर्धा नदी आहे, हे वर्धा नदीवरचं पूल आहे. हे वर्धा नदीचं सोईट गावचं पूल आहे ते. आता आपण आजीकडे आलो, आजीची भेट घ्यायची आणि आपण ज्या कामासाठी जायचं आहे ते जायचं.
हा हा
ही आहे माझी आजी.
हा, पाय ना, लगेच जण फोटो काढून नेते.
कुठं कुठं फोटो काढून नाही तुझा?
जेवढे आले तेवढे काढते.
तर आम्ही आता आजीची भेट घेऊन निघलो आपल्या कामासाठी आणि आम्ही आमच्या कामाकडे जात आहे. जे काम करायला आलो त्या कामाकडे चाललो आम्ही. आपण आलो मामाच्या शेतात. हे आहे मामाचं शेत, हे मामाचं शेत आहे. हे मामाचे कांदे आणि या आहे लसण.
हम्म हे पाहू शकता तुम्ही, मस्त लसूण पकलेला आहे,
त्याची चांगलीच वर करायची ना. हे एवढी हे एवढी जरी हे झाली हे हे गाठी.
छान असं पकलेला आहे. हम्म. हा आपला मामा आला आहे, या रॉयल कास्तकार मामा, आणि ही मामाची मिरची. तर आम्ही आलो वडकेश्वर देवस्थानला, आंबडीला आहे. वर्धा नदीच्या काठावर बसलेलं हे देवस्थान आहे. मंदिराचा परिसर आहे हा. आणि ही वर्धा नदी आहे. तर इथून आम्ही दर्शन घेतलं आणि गावाकडे रवाना होत आहे आता आम्ही.